नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सामाजिक वनीकरण कार्यालयाचा कारभार म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा. खाबुगिरीला चटावलेले अधिकारी करतात एकमेकाची पाठराखण. लोकशाहीत हुकुमशाहीचा उत्तम नमुना. होय मित्रांनो, पर्यावरण रक्षणासाठी शासन दरवर्षी वृक्ष लागवडीवर कोट्यावधी रुपये खर्च करते. शतकोटी वृक्ष लागवड योजनेचे उद्दिष्ट ठेवते. मात्र या कार्यालयातून शतकोटी वृक्ष लागवडीऐवजी शतकोटीचा भ्रष्टाचारच होत असल्याची चर्चा नागरिकातून केली जात आहे. विशेष म्हणजे या कार्यालयाच्या मनमानी कारभाराला कोणीच रोख लावू शकत नाही, अशी परिस्थिती अहमदपूर येथील वनक्षेत्रपाल कार्यालयाची आहे. अहमदपूर येथील तळेगाव रोडवर एका घरामध्ये असलेल्या वनक्षेत्रपाल सामाजिक वनीकरण यांचे कार्यालय. या कार्यालयात कोणीही राहत नाही. एक सामाजिक कार्यकर्ता आणि एक शेतकरी गेली वर्षभर झाले या कार्यालयाला चकरा मारत आहेत. बांबू लागवडीची माहिती मिळावी म्हणून एक शेतकरी या कार्यालयात आत्तापर्यंत हजारो चकरा मारून आलेला आहे, परंतु त्याला या कार्यालयात कोणी सापडत नाही. सेवक सांगतो की साहेब बाहेर गेलेले आहेत. एका सामाजिक कार्यकर्त्यांनी या कार्यालयात कोणीच राहत नसल्याचे वैतागून तहसीलदार यांच्याकडे रीतसर तक्रार करून या कार्यालयाचा पंचनामा केलेला आहे. तेव्हा या कार्यालयात कोणीही उपस्थित नसल्याची बाब समोर आली असून दूरध्वनीवरून संपर्क साधला असता AG नागपूरच्या ऑडिटला मी लातूरला गेल्याचे येथील लेखापाल कम क्लर्क याने धादात खोटे उत्तर संबंधित पंचनामा करणाऱ्या मंडल अधिकाऱ्याला दिलेले आहे. कारण AG नागपूरचा आणि या कार्यालयातील क्लर्कचा अर्थार्थी काही संबंध नाही, परंतु लातूरचे वरिष्ठ अधिकारीसुद्धा ते सांगतात की तोंडी आदेशाने AG नागपूरसारखे ऑडिटचे महत्त्वाचे काम तोंडी आदेशाने असते का? पण पाठराखण करणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची जरासुद्धा लाज वाटत नाही की आपण धादात खोटे बोलत आहोत. दुसरी गोष्ट, या कार्यालयात महापुरुषाच्या जयंती साजऱ्या केल्या जात नाहीत. महापुरुषाचे फोटो अस्ताव्यस्त पद्धतीने टाकून महापुरुषाचा अवमान केला जात आहे, अशी रीतसर तक्रार दुसऱ्यांदा तहसीलदार यांच्याकडे केली असता तहसील कार्यालयाचे तलाठी यांनी या कार्यालयात येऊन पंचनामा केला असताना माता सावित्रीबाई फुले यांची जयंती या कार्यालयाने साजरी केली नाही. पंचनाम्याला येण्याच्या 5 मिनिटं पूर्वी जयंती केल्याची सारवासारव मात्र या कार्यालयाने करून आपली नाकर्तेपणा लपवण्याचा प्रयत्न मात्र केलेला आहे. या दोन्हीही पंचनाम्यानंतर माननीय तहसीलदार यांनी या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना रीतसर नोटीस पाठवून चौकशीसाठी सुनावणीस उपस्थित राहण्याकामी हजर राहण्याची नोटीस दिलेली असताना या कार्यालयाचा प्रतिनिधी किंवा अधिकारी यांनी या सुनावणीला हजर न राहता तहसीलदार यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत हुकुमशाहीचा नमुना सादर केलेला आहे. वरिष्ठ कार्यालयात राहत नाहीत, क्लर्कही राहत नाहीत, एक सेवक मात्र राहतो, त्याला काही सांगता येत नाही. अशा या कार्यालयात मात्र उच्च दर्जाचे फर्निचर आहे, ते कुणी पुरवले हा मात्र गुलदस्त्यातला प्रश्न आहे. असे असतानासुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता गेली वर्षभर झालं या कार्यालयाकडून न्याय मिळावा म्हणून खेटे मारत असून त्यांनी याची रीतसर त्यांच्या वरिष्ठाकडे लातूरला तक्रार केलेली आहे. वरिष्ठसुद्धा तू कर मारल्यासारखं मी करतो रडल्यासारखं असा प्रकार करत असल्याची बाब या कार्यालयाच्या पत्रव्यवहारातून समोर आलेली आहे. वरिष्ठ कार्यालयसुद्धा धादात खोटे बोलून या भ्रष्ट अधिकाऱ्यांची पाठराखण करत आलेली आहे. भ्रष्टाचाराचे महामेरू असलेले हे सर्व एका माळेचे मणी आहेत, म्हणून कोणीच कुणावर कारवाई करण्यासाठी धजत नसल्याने अखेर या कार्यकर्त्याने शेवटपर्यंत याचा पाठपुरावा करत एक वर्षानंतर वनक्षेत्रपाल सामाजिक वनीकरण कार्यालय अहमदपूर यांनी संबंधित कार्यकर्त्याला एक पत्र पाठवलेले आहे. त्यात त्यांनी असे म्हटलेले आहे की आपण या कार्यालयात उपस्थित राहून आवश्यक ती माहिती घेऊन जावी. हा कार्यकर्ता या कार्यालयात तब्बल 4 चकरा मारूनही कोणीही या कार्यालयात त्याला भेटलेले नाही. त्यांनी या कार्यालयातील लेखापाल कम क्लर्क साबणे यांना दूरध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी चक्क सांगितले आहे की कुठलीही माहिती तयार नाही, तुम्हाला पत्र पाठवलेले आहे परंतु माहिती नसल्याचे स्पष्टपणे त्यांनी सांगितलेले आहे. म्हणजे धादात खोटारडेपणा, धादात खोटं बोलणं हे या कार्यालयाची रीत बनलेली आहे. याकडे कोणी लक्ष देणार का? का असाच विनबोभाट या सामाजिक वनीकरण कार्यालयाचा कारभार चालू राहणार, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्त्यासह शेतकरी सामान्य नागरिकांना पडलेला आहे. एकंदरीत अहमदपूर येथील वनक्षेत्रपाल सामाजिक वनीकरण यांच्या कार्यालयाचा कारभार म्हणजे चोराच्या उलट्या बोंबाचा उत्तम नमुना असल्याची बाब समोर आली आहे.